इव्हन गीतेमध्ये सुद्धा सगळ्यात पहिलं डॉक्युमेंटेड उदाहरण कुठलं असेल टेन्शनचं तर ते अर्जुनाचं आहे. जर अर्जुन काय म्हणतो की गात्रेची गळती माझी होतसे तोंड कोरडे, शरीरी सुटतो कंप उभे रोमांच राहती, गांडीव न टिके हाती सगळी जळते त्वचा, न शकेची उभा राहू मन हे भ्रमले जसे, असे रणात बोलूनी शोका वेगात अर्जुन धनुष्यबाण टाकुनी रथी बैसुनी राहिला. हे टेन्शनचं पहिलं लिहून ठेवलेलं उदाहरण. आणि मग त्यातून हे सगळं आता पुढं हे सगळं हे चालू झालेलं आहे. खाजगीत बोलतो, अजिबात कुठं बाहेर जाऊन सांगू नका. कुठल्याही डॉक्टरचा 80% इन्कम हे तणावाच्या शारीरिक लक्षणांना घाबरून ज्या वेळेला पेशंट होतं की मला असं होते तसं होते, तर त्याच्यातनं येत असतं. हे सकाळी सासू सुनेचं भांडण झालेलं असेल आणि संध्याकाळी सुनेच्या छातीत धडधडायला लागते. दुपारच्या वेळेला बांधावरनं भावाभावांचं काहीतरी वादावाद झालेला असतं आणि संध्याकाळी भावाचं डोकं उठतंय. म्हणजे इथं काय होत असतं तर हे तणावाचे शरीरावरती काहीतरी तात्पुरते पडसाद उमटत असतात आणि हे मन आणि शरीर याचा संबंध समजून न घेतल्यामुळं मंडळी त्याला शरीराचा आजार समजतात आणि अनावश्यक तपासण्यांच्या मागं लागतात.